नागपूर नितीन गडकरी भाजप आघाडी. बारामती सुप्रिया सुळे शरद पवार गट आघाडी. बीड पंकजा मुंडे भाजप आघाडी. अहमदनगर निलेश लंके शरद पवार गट आघाडी. कोल्हापूर छत्रपती शाहू महाराज काँग्रेस आघाडी. चंद्रपूर प्रतिभा धानोरकर काँग्रेस आघाडी. जालना रावसाहेब दानवे भाजप आघाडी. रत्नागिरी सिंधुदुर्ग नारायण राणे भाजप आघाडी. कल्याण श्रीकांत शिंदे शिंदे गट आघाडी. उत्तर मध्य मुंबई वर्षा गायकवाड काँग्रेस आघाडी. उत्तर पश्चिम मुंबई अमोल कीर्तीकर ठाकरे गट आघाडी. उत्तर मुंबई पियुष गोयल भाजप आघाडी. दक्षिण मुंबई अरविंद सावंत ठाकरे गट आघाडी. दक्षिण म मुंबई दक्षिण मध्य राहुल शेवाळे शिंदे गट आघाडी. ईशान्य मुंबई संजय दीना पाटील ठाकरे गट आघाडी. ठाणे राजन विचारे ठाकरे गट आघाडी. अमरावती नवनीत राणा भाजप आघाडी. छत्रपती संभाजीनगर चंद्रकांत खैरे ठाकरे गट आघाडी. माढा धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार गट आघाडी. सोलापूर प्रणिती शिंदे काँग्रेस आघाडी. सातारा शशिकांत शिंदे शरद पवार गट आघाडी. अकोला अनुप धोत्रे भाजप आघाडी. यवतमाळ वाशिम संजय देशमुख ठाकरे गट आघाडी. शिरूर अमोल कोल्हे शरद पवार गट आघाडी. पुणे मुरलीधर मोहोळ भाजप आघाडी. वर्धा रामदास तडस भाजप आघाडी. गडचिरोली अशोक नेते भाजप आघाडी. भंडारा गोंदिया सुनील मेंढे भाजप आघाडी. रामटेक राजू पारवे शिंदे गट आघाडी. परभणी संजय जाधव ठाकरे गट आघाडी. नांदेड प्रतापराव पाटील चिखलीकर भाजप आघाडी. सांगली विशाल पाटील अपक्ष आघाडी. धाराशिव ओमराजे निंबाळकर ठाकरे गट आघाडी. नाशिक राजाभाऊ वाजे ठाकरे गट आघाडी. दिंडोरी भास्कर भगरे शरद पवार गट आघाडी.
रायगड अनंत गीते ठाकरे गट आघाडी. धुळे सुभाष भामरे भाजप आघाडी. नंदुरबार हिना गावित भाजप आघाडी. जळगाव स्मिता वाघ भाजप आघाडी. शिर्डी रावसाहेब वाकचौरे ठाकरे गट आघाडी. बुलढाणा नरेंद्र खेडेकर ठाकरे गट आघाडी. भिवंडी कपिल पाटील भाजप आघाडी. मावळ श्रीरंग बारणे शिंदे गट आघाडी. रावेर रक्षा खडसे भाजप आघाडी. हिंगोली नागेश आष्टीकर ठाकरे गट आघाडी. हातकणंगले सत्यजित पाटील ठाकरे गट आघाडी. लातूर शिवाजीराव काळगे काँग्रेस आघाडी. पालघर हेमंत सावरा भाजप आघाडी.